Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe.
Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय विश्वास पांढरे साहेब यांची बदली करून अवैध धंदे धंदे बंद करण्यासंदर्भात आज भीमशक्ती धुळे जिल्हातर्फे करण्यात आले. धुळे जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून आलेले विश्वासराव पांढरे साहेब MPSCतून प्रमोशनवर येऊन कारभार पाहत आहेत. धुळे जिल्ह्यात हे आल्यापासून कायदा सुव्यवस्था धोक्यात आले आहे. धुळे जिल्ह्यात पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्याच घरात चोऱ्या, दरोडे होत आहेत. पोलीसच सुरक्षित नाहीत तर जनता कुठून सुरक्षित राहील, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. ही बाब अत्यंत निंदनीय व निषेधार्ह असून धुळे जिल्ह्यामध्ये दरोड्या, चोऱ्या, बनावट दारू, गांजा, भांग, सोशल क्लबच्या नावाने तीन पत्ती, जन्ना मन्ना, सट्टा व मटका मोठ्या प्रमाणात खुलेआम अवैध धंद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. शिरपूर, साक्री, सिंदखेडा, निजामपूर, पिंपळनेर, सोनगीर, दोंडाईचा, धुळे तालुका, धुळे शहर, देवपूर, देवपूर पश्चिम, मोहाडी, आझादनगर, चाळीसगाव रोड, चौफुली इत्यादी पोलीस स्टेशन हद्दीत विविध अवैध धंद्यांचे प्रमाण वाढले आहे. जिल्हा पोलीस प्रशासनातील संबंधित पोलीस स्टेशन हद्दीत ठराविक कर्मचारी वरील पोलीस स्टेशनमध्ये विविध निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडून अवैध धंद्यांना संरक्षण देऊन हप्ते वसूल केले जात आहेत. पोलिसांना अवैध धंदे व बनावट दारू व्यवसाय करणारे मालक माहिती आहेत, परंतु त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. अवैध धंदे कुठून सुरू आहेत व खुलेआम धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत, कोणता कर्मचारी कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला लाखो रुपये महिना तसेच महिन्याच्या अगोदर हप्ता ॲडव्हान्स घेतला जातो व हप्ते वसूल वसूल करून देतो, हे वेळ आल्यास पुराव्यासह सादर करू, असे यावेळेस भीमशक्ती धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कपिल दामोदर यांनी निवेदन देताना सांगितले. परंतु धुळे शहर हे अत्यंत संवेदनशील असून धुळ्यात कधीही काही होऊ शकते. या ठिकाणी 2 ते 3 जातीय दंगली निर्माण झाले आहेत. परंतु धुळे जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून IPS अधिकाऱ्याची गरज असताना MPSCतून बढतीवर आलेले माननीय विश्वासराव पांढरे यांची नियुक्ती धुळे जिल्ह्यात कशी झाली व कशी करण्यात आली? सदर यांची तात्काळ बदली करून अवैध धंदे बंद करावेत. येत्या 7 दिवसाच्या आत विश्वास पांढरे साहेब यांची बदली न झाल्यास, अवैध धंदे बंद न झाल्यास भीमशक्ती व सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या घटनेस परिणामास सदर प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा यावेळेस भीमशक्ती जिल्हा शाखेतर्फे करण्यात आला. सदर निवेदन जिल्हाधिकारी गंगाधरन डी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भीमशक्ती धुळे जिल्हा शाखेचे सर्व कार्यकर्ते, नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे जिल्ह्यामध्ये बनावट दारू आणि अवैध धंदे हे खुलेआम सर्रासपणे सुरू आहे आणि या ठिकाणी MPSCतून आलेले, प्रमोशनवर आलेले धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय विश्वासराव पांढरे हे MPSCतून आलेले आणि धुळे शहर हे संवेदनशील आहे. या ठिकाणी 2 ते 3 दंगली झालेल्या आहे. तर या ठिकाणी IPS अधिकारीची गरज असताना MPSCतून अधिकारी आले जर आणि रोज ना रोज वृत्तपत्रामध्ये अनेक बातम्या येत आहेत की इथं दरोडा झाला, ते चोऱ्या झाल्या. या ठिकाणी पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे आणि या ठिकाणी पोलिसांच्याच घरात चोऱ्या होत आहेत, दरोडे होत आहेत. या ठिकाणी पोलीसच सुरक्षित नाही तर जनता कसं काय सुरक्षित राहणार? खुलेआम अवैध धंदे धुळे जिल्ह्यामध्ये सर्रासपणे सुरू आहे आणि पोलीस प्रशासनाचे काही ठराविक कर्मचारी पोलीस निरीक्षकांसाठी हप्ते घेतात, याचे पुरावे आमच्याकडे आहे. वेळ आल्यास यांनी अवैध धंदे बंद न झाल्यास भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. होणाऱ्या घटनेस जिल्हा प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe.